मोबाईलची बॅटरी चांगली राहण्यासाठी किती टक्के चार्ज करणे योग्य मानले जाते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे ऐंशी टक्के. दुसऱ्याचे उष्टे पाणी पिल्याने कोणती समस्या होते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे प्रतिकारशक्ती कमजोर होते. बेलपत्र खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे डायबिटीस. जगातील सर्वात ताकदवान आणि महाग मटण कशाचे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे जपानी वाग्यू बीफ.